शिक्षक आर.जी. कुलकर्णी यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा थाटात साजरा. जिल्हा परिषद हायस्कूल विष्णुपुरी येथील शिक्षक राजेश कुलकर्णी हे प्रदीर्घ सेवेनंतर दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी वयोमानानुसार सेवानिवृत्त झाल्यामुळे त्यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा जिल्हा परिषद हायस्कूल विष्णुपुरी नांदेड येथे मोठ्या दिमाखात संपन्न झाला. प्रथमतः महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवर मंडळींचा सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित मंडळींनी यावेळी शिक्षक आर.जी. कुलकर्णी यांना सेवापूर्ती गौरव सोहळ्यानिमित्त शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र राज्य शिक्षक पुरस्काराने राजेश कुलकर्णी यांना सन्मानित करण्यात आले असून पदोन्नत बदली झालेल्या शिक्षकांचा देखील यावेळी सत्कार करून त्यांना शुभेच्छा देऊन निरोप देण्यात आला. यामध्ये वैशाली कुलकर्णी, सोमनाथ बिदरकर, जे. एस. शिंदे, प्रवीण सूर्यवंशी यांचा समावेश होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी काळेश्वर संस्थानचे सचिव शंकरराव हंबर्डे हे होते. भार्गव करिअर अकॅडमीचे संचालक भार्गव राजे, विष्णुपुरी येथील सरपंच सौ संध्या देशमुख, पोलीस पाटील प्रवीण हंबर्डे, शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष साहेबराव हंबर्डे, माजी उपसरपंच विश्वनाथराव हंबर्डे, माजी सरपंच संतोष बारसे, माजी सैनिक शिवाजीराव हंबर्डे, मुख्याध्यापिका सौ उज्ज्वला जाधव, बंडू आमदुरकर, प्राध्यापक कैलास दाड, विजय होकर्णे, अरुणा होकर्णे, राम शेळके, सौ माधुरी कुलकर्णी, मधुकर भारती, डी.के. तोटेवाड, रामेश्वर गोडसे यांच्यासह शिक्षक तसेच इतर अनेक मान्यवर मंडळींसह विद्यार्थ्यांची या सेवापूर्ती गौरव सोहळ्याला उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पर्यवेक्षक शिवाजी वेदपाठक, संतोष देशमुख, उदय हंबर्डे, श्रीमती चंद्रकला इदलगावे, सौ कांचनमाला पटवे, सौ बुरसे मॅडम, सतीश कावळे, सदानंद गुरुपवार यांनी यावेळी परिश्रम घेतले. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन M.A. Khadir यांनी केले. तसेच आभार कृष्णा बिरादार यांनी मानले.
नमस्कार, मी आरुषी रमेश राजमाने, इयत्ता 8वी ब तील विद्यार्थिनी. जिल्हा परिषद शाळेत आज आर.जी. कुलकर्णी सर यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे. आर.जी. कुलकर्णी सर तर सर्वांनी कौतुक केलं. आमचे आर.जी. कुलकर्णी सर आहेतच तसे, सर्वांनी कौतुक करावं असे. आर.जी. कुलकर्णी सर सूत्रसंचालन खूप छान करायचे. जेव्हा आर.जी. कुलकर्णी सरांचे सूत्रसंचालन राहायचे तेव्हा मी आवर्जून त्यांचे सूत्रसंचालन बघायचे. आणि आपले सर्वांचे लाडके सूर्यवंशी सर हे आम्हाला तिसरीला होते. तिसरी ते आठवी म्हणजे 5 वर्षाचा आमचा अनुभव होता. तो अनुभव इतका सुंदर गेला. आणि शाळेतून आमच्या सहल जायच्या तेव्हा सर सोबत होते. सरांचं पण खूप अभिनंदन. आणि आमच्या लाडक्या कुलकर्णी मिस, कुलकर्णी मिस म्हणजे जसं कुलकर्णी मिस खूप चांगले आहेत. कुलकर्णी मिस आम्हाला इंग्रजी हे विषय शिकवतात. कुलकर्णी मिस जसं कुलकर्णी मिस सर्व लेकरांच्या भावना समजून घेतात. कुलकर्णी मिस म्हणजे लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत विचारलेल्या मुलांना कुलकर्णी मिस माहिती आहेत.
शाळा हे ज्ञानाचं मंदिर आहे असं ऐकलं होतं. शाळा हे ज्ञानाचं मंदिर आहे असं ऐकलं होतं. मग मंदिर म्हणल्यावर देव तर भेटणारच, मंदिर म्हणल्यावर देव तर भेटणारच. आणि या शाळेमध्ये मला कुलकर्णी मिसमध्ये देव दिसला.
शिक्षक हे आमच्या शाळेसाठी फार उपयुक्त शिक्षक असावे. त्याचबरोबर त्यांनी जी आमची शाळा तालुका लेवल, जिल्हा लेवल, विभागीय लेवल नेण्यासाठी त्यांनी स्वतःहून प्रयत्न केले आणि तो स्वतः शिक्षक असे की त्यांना करावं असं त्याच्या स्वतः म्हणजे मनातूनच प्रत्येक गोष्ट त्यांना आणि थोडासा तो जिल्हा परिषद, कलेक्टर ऑफिस या इकडे माहिती असल्यामुळे त्यांना शासनाच्या जे काय स्कीम वगैरे येतात ते विष्णुपूरला कशा प्रकारे आणता येतील याच्यासाठी तो धडपड करायचा.
तर आज आपण पूर्ण महाराष्ट्रभर पाहतो की जिल्हा परिषद शाळा या बंद पडत आहेत, पण आमची एक विष्णुपूरची अशी शाळा आहे की जी या शाळेमध्ये आज लोकांची उपस्थितीसाठी विद्यार्थी इथं त्यांना ऍडमिशन नाही मिळत, अशी परिस्थिती आमच्या इथं आहे. याचं कारण म्हणजे आमच्या येथील शिक्षक वृंद आणि त्या शिक्षकामध्ये ऍक्टिव्ह शिक्षकामध्ये आमचे शिक्षक म्हणजे आमचे आर.जी. कुलकर्णी सर. आज विद्यार्थ्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी कधीच न थकलेला व्यक्ती असे सुद्धा त्यांना एक उपमा देता येईल. कधीही कुठलाही कार्यक्रम राहू द्या, त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये फक्त शाळेतलेच कार्यक्रम नाही, आमच्या विष्णुपुरी शाळेतलेच कार्यक्रम नाही, तर इवन त्यांनी महाराष्ट्रभर जे काही जिल्हा परिषद अंतर्गत जे काही कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमात सूत्रसंचालन असू द्या किंवा कुठल्याही याच्यामध्ये राहू द्या, राज्य पुरस्कार प्राप्त आमचे आर.जी. कुलकर्णी सर आहेत. जिल्ह्याचे भरपूर त्यांना पुरस्कार मिळाले आहेत. आर.जी. कुलकर्णी सरांसारखे शिक्षक जर प्रत्येक जिल्हा परिषद शाळा झाली तर महाराष्ट्रभर जिल्हा परिषद शाळा ह्या सदैव जिल्हा परिषद शाळेचं वैभव परत येईल, एवढी मी आपल्याला सांगू शकतो. आर.जी. कुलकर्णी सरांना सेवानिवृत्तीच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार सर. आज विष्णुपुरी हायस्कूलमधून आर.जी. कुलकर्णी सर या ठिकाणी रिटायर होत आहेत. याचं खरं तर दुःखच आहे, परंतु सेवेमध्ये असताना निवृत्ती हा एक क्षण सर्वांच्याच आयुष्यामध्ये येतो. अतिशय सर्वांसाठी प्रिय असलेले आणि प्रत्येक गोष्ट हिरिरीने करणारे, अतिशय उत्साही असं हे व्यक्तिमत्व त्यांचं आहे आणि त्यांनी आमच्यामधून जात आहेत. परंतु आम्हाला माहिती आहे की त्यांनी आम्हाला जेव्हा आम्ही त्यांना आवाज देऊ त्यावेळेस ते आमच्याकडे येणारच आहेत आणि आमच्या सहकार्यामध्ये त्यांचा मोठा वाटा आहे शाळा उभारण्यामध्ये व शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक जे काही गोष्टी आहेत त्या आम्हाला त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि ज्ञानदानाचाही चांगलं कार्य या ठिकाणी करून विष्णुपुरी हायस्कूलमध्ये चांगलं कार्य करून विद्यार्थ्यांना घडवण्याचं एक मोठं जबाबदारी सुद्धा त्यांनी आतापर्यंत पार पाडलेली आहे. आणि अशा प्रकारचं एकूण जे शैक्षणिक वलय आहे त्याच्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी रिटायर होत असल्याबद्दल त्यांच्या पुढील आयुष्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देते. उदंड आयुष्य लाभो व निरोगी आयुष्य लाभो ही सदिच्छा व्यक्त करते.